राहता येथील अंगणवाडी सेविकेच्या लेकीची भरारी, गरिबीवर मात करत झाली एम बी बी एस. मैत्रिणींनो, anganwadi sevika असो की मदतनीस असो, पण त्यांची मुलं ही अत्यंत संस्कारी आणि खूप हुशार असं म्हणायला हरकत नाही. तर ते कोणत्या ना कोणत्या क्षेत्रात पुढे जाऊन अगदी त्यांचं नावलौकिक व त्यांच्या आईवडिलांचं नावलौकिक पुढे करतात, हे आतापर्यंतचं उदाहरण आहे. व्हिडिओमध्ये बघूया की कोणत्या लेकीने तिच्या आईचे नाव नावलौकिकास आणलेले आहे. मैत्रिणींनो, खूप दिवसानंतर पुन्हा एकदा सर्वांना नमस्कार. मी Sarita Waghmare आणि तुम्ही पाहतात तुमचे आवडते स्मार्ट प्रीस्कूल एज्युकेशन हे यूट्यूब चॅनल. आजच्या व्हिडिओमध्ये बघूया आपण एका anganwadi सेविकेच्या कन्येची कहाणी. कोणतंही स्वप्न पूर्ण करण्यासाठी इच्छाशक्ती आणि जिद्दीला प्रामाणिक कष्टाची जोड दिली तर आकाशालाही गवसणी घालता येते. राहता तालुक्यातील कोऱ्हाळे येथील राजाराम कालेकर या साई संस्थानामधील कर्मचारी व आई anganwadi sevika सुरेखाताई या दाम्पत्याची मुलगी Priyanka सुरेखा राजाराम कालेकर हिने आपल्या कर्तृत्वाने इतर मुलांसमोर आदर्श घालून दिला आहे. आर्थिक परिस्थिती हलाखीची असतानाही खेडेगावात राहून अवघड समजली जाणारी एम बी बी एस पदवी Priyanka ने नुकतीच मिळवलेली आहे. यामुळे सर्व स्तरातून तिचं खूप कौतुक केलं जात आहे. मूळची राहता तालुक्यातील कोऱ्हाळे या गावातील Priyanka राजाराम कालेकर खेड्यातच लहानाची मोठी झाली. तिचे वडील साई संस्थानमध्ये कर्मचारी आहेत, तर आई anganwadi sevika आहे. त्यामुळे Priyanka च्या घरची परिस्थिती नाजूक आहे. नीट परीक्षेचा निकाल लागल्यानंतर या परीक्षेत तिला जे पाचशे पंच्याऐंशी गुण मिळाले, त्या आधारे तिला पुणे येथील बी जे मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश मिळाला. आणि सांगायचं म्हणजे या कॉलेजमधील अनेक मुलं हे सधन घरातील होती, श्रीमंत घरातील होती. यामुळे या मुलांच्या मौज मजांच्या इच्छा सहज पूर्ण होत होत्या. मात्र Priyanka ला शिक्षणाच्या साहित्यासाठीही घरी फोन करून पैसे मागवताना अनेक वेळा विचार करायला लागायचा. यामुळे अनेक वेळा इच्छा असतानाही तिला त्या पूर्ण करता आल्या नाहीत असं ती सांगते. आता थोडक्यात जाणून घेऊया Priyanka च्या शिक्षणाविषयी. कोऱ्हाळे येथील श्री गणेश शैक्षणिक संकुलाचे अध्यक्ष प्राध्यापक विजय शेटे यांनी सांगितले की Priyanka ने गावातीलच न्यू इंग्लिश स्कूलमध्ये दहावीच्या परीक्षेत पंच्याण्णव टक्के गुण मिळवले. श्री गणेश शिक्षण संस्थेत तिने विज्ञान शाखेत अकरावी व बारावीचे शिक्षण पूर्ण केले. बारावीच्या परीक्षेत देखील तिने पंच्याण्णव टक्के गुण मिळवले. फिजिक्समध्ये तर शंभरपैकी शंभर गुण मिळवले होते. त्यामुळे डॉक्टर Priyanka कालेकर हिने आईवडिलांचे स्वप्न साकार केले आहे. तसेच श्री गणेश शैक्षणिक संस्थेचा नावलौकिक देखील वाढविला आहे.
तिचा भाऊ अनिकेत देखील इंजिनियर झाला. या भावंडांना घडविण्यात त्यांच्या आईवडिलांचा मोठा वाटा आहे. तिने एम बी बी एस परीक्षेत घवघवीत यश मिळवून आपल्या आईवडिलांचे स्वप्न साकार केले, अशा शब्दात प्राध्यापक शेटे यांनी भावना व्यक्त केल्या आहेत. Priyanka ला लहानपणापासूनच अभ्यासाची गोडी होती. लहानपणापासून मार्गदर्शन नसताना तिने स्वतःच्या आयुष्याच्या स्वप्नांचा शोध घेतला. शैक्षणिक साहित्याशिवाय कुठलाच हट्ट केलेला नाही. आज एका संस्थान कर्मचारी व अंगणवाडी सेविकेची मुलगी एम बी बी एस झाल्याचा मला वडील म्हणून Priyanka चा अभिमान वाटतो, अशा भावना तिचे वडील राजाराम कालेकर व आई सुरेखा कालेकर यांनी व्यक्त केले. खरोखर anganwadi sevika आणि मदतनीस ज्या प्रामाणिकपणे कार्य करतात आणि समाजसेवा करतात, तर त्यांचं फळ त्यांच्या मुलाच्या यशाच्या रूपाने पुढे येतं, हे याचं एक छानच उदाहरण आहे. तर खरोखर Priyanka आणि सुरेखाताई राजाराम क कालेकर यांना सर्व anganwadi ताईंकडून खूप खूप शुभेच्छा, त्यांचे अभिनंदन आणि Priyanka ला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. खरोखर वाखाणण्याजोगी ही गोष्ट आहे.
बेटी तो बेटी होती है, माँ बाप का गुरूर होती है. अगर बेटी गगन भरारी ले तो माँ बाप का नाम रोशन होता है.
मैत्रिणींनो, थोडी घरी काम चालू असल्यामुळे खूप मशीनचा वगैरे आवाज असतो, म्हणून मी सध्या व्हिडिओ टाकत नाही. तर तुम्हाला वाटत असेल की सरिताचे व्हिडिओ अजून आलेलेच नाहीत, तर लवकरच येणार. तर भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.